नमस्कार मंडळी, मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक अनबॉक्सिंग. येस, तर आपले जी रायडिंग गिअर्स आहेत त्याचसोबत आज आपण घेतलं एक हेल्मेट आणि त्याचेच आपण आज अनबॉक्सिंग करणार आहोत. तर माझ्यासोबत तुम्ही बघताय हे एक्झॉरचं हेल्मेट आहे. तर हे हेल्मेट मी मार्केटमधून खरेदी केलं आहे, ना की ऑनलाईन खरेदी केलं आहे. सो ऑलरेडी मी शॉपमध्ये घेतल्यामुळे पॅकेट जे आहे मी ओपन करून बघितलेलं आणि हेल्मेट आतमध्ये आहे. तर हेल्मेट कोणतं आहे हे बघण्यासाठी तुम्ही या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि नवीन कोणी असतील माझ्या चॅनलवरती तर ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा आणि व्हिडिओवरती कमेंट करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात नाही आवडतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर लेट्स वेळ न घालवता आपण पटकन अनबॉक्सिंग करणार आहोत या हेल्मेट बॉक्सचा, म्हणजेच हेल्मेटचं. आणि आपल्याला जे हेल्मेट आहे ते कसं आहे काय आहे हे सर्व मी डिटेल्स या हेल्मेटची या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर चला वेळ न घालवता पटकन आपण ओपन करूया. एक्झॉरचा असा काही बॉक्स येतो, तर बघू शकता तुम्ही इकडे पूर्ण ब्रँडिंग आहे एक्झॉरचं, हे सॉरी तिन्ही बाजूला एक्झॉरचं ब्रँडिंग आहे. आणि या साईडला जर बघितलं इथे प्राईस दिलेली आहे बघा, फोर नाईन नाईन फोर म्हणजे चार हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये ह्याची प्राईज आहे. तर आपल्याला ते खूप म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये पडलेलं आहे. चला लगेच आपण ओपन करूया आपला हेल्मेट. या तर हेल्मेट ओपन केल्या केल्या बघा आपल्याला काय दिसतं, एक्झॉर. येस, तर एक्झॉर लिहिलेलं आपल्याला एक बॅग दिसले, ह्याच्या आतमध्ये हेल्मेट आहे. तर पटकन मी हेल्मेट काढून घेतो. येस, तर हे आहे एक्झॉरचं हेल्मेट. मित्रांनो, बॅगमध्ये पॅक करून आलं आहे ऑलरेडी. तर याची बॅग बघितली तर बॅग पण खूप छान आहे. हे बघा, तर इकडे एक्सचा ब्रँडिंग आहे, एक्झॉरचा एक्स, या साईडला एक्झॉर लिहिलेला आहे. आणि ही बॅग जर बघितली तर ही पण बॅग खूप छान आहे, मजबूत आहे हेल्मेट कॅरी करण्यासाठी. ग्रे कलरची बॅग विथ ऑरेंज कलरचे स्ट्रॅप. तर फायनली आपण हेल्मेट ओपन करतोय. तर चला, तर हा बॉक्स जो आहे तो मी तात्पुरता साईडला ठेवतो, बॉक्स खाली ठेवतो तात्पुरता. चलो, तर आता हेल्मेटची आपण अनबॉक्सिंग करूया.
One two and three. तर हे आहे आपलं हेल्मेट axorचं अपेक्स सिरीजचं Hunter मॉडेल. तर मित्रांनो, हे हेल्मेट तुम्हाला कसं वाटलं? तर ह्या हेल्मेटसोबत आपल्याला स्टिकर भेटत आहे आणि एक वायझर भेटतो छोटा. दुसरा वायझर जो आहे तो ऑलरेडी मी इथे फिट केलेला आहे. हा एक वायझर भेटतो आणि एक एक छोटा वायझर एक भेटतो. तो जो मोठावाला वायझर मी ऑलरेडी फिक्स करून घेतला. तर याची ग्राफिक्स बघा किती भारी वाटते ग्राफिक्स. इथे एक्झॉरचं ब्रँडिंग आहे, या साईडला एक्झॉरचं ब्रँडिंग आहे आणि इथे जर तुम्ही बघितलात तर इथे हंटर लिहिलेलं आहे. पाठीमागे पण बघा, इथे दिसते तुम्हाला, इथे हंटर आहे. हेल्मेट मला खूप आवडलेलं आहे, कारण की हे हेल्मेट जे आहे ते खूपच भारी दिसतं. लुकमध्ये तर एकच नंबर आहे. याची अनबॉक्सिंग तर आपण केले, तर आता हे हेल्मेट मध्ये काय काय फीचर्स आहेत ते आपण बघू. तर पहिल्यांदा जर बघितलं आपण, वरून जर बघितलं तर आपल्याला मस्त असा एक्सचा ब्रँडिंग दिसतोय, जो की एक्झॉरचा आहे, X branding. Second thing is, इथे बघा, इथे मस्त एअरवेंट आहेत, थोडे हार्ड आहेत पण ठीक आहे. हे बघा, हे ओपन आणि हे क्लोज. त्यानंतर इथे बघितलं तर समोर एक एअरवेंट आहे जो फ्रंट फेसचा आहे. हे बघा, समोर चीनच्या इथे ओपन आणि क्लोज. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इथे वरती वायझर जो आहे त्याच्यावरती शे रॅपिंग आहे, त्याच्यावर एक्झॉरचं ब्रँडिंग आहे. ॲक्च्युली बेसिकली हा एल साईजचा हेल्मेट आहे, कारण की मला एल साईजचा फिक्स होतो. फिटिंगला एकदम परफेक्ट आहे एल साईज, सो मी एल साईज घेतला. त्याच्यानंतर इथे जर तुम्ही हेल्मेटमध्ये काय काय भेटतं तर आपल्याला ब्लूटूथ कम्फर्टेबल भेटतो, म्हणजे ब्लूटूथ स्पीकर जर असतील तुमच्याकडे किंवा इंटरकॉम असेल तर तो दोन्ही साईडने तुम्ही हे आतमध्ये इथे तुम्ही फिक्स करू शकता. त्याच्यासाठी एक स्पेशल स्पेस दिलेला आहे. त्याच्यानंतर स्ट्रीट स्टाईल म्हणजे तुम्ही रेसिंगमध्ये वगैरे वापरू शकता स्ट्रीटमध्ये. त्यानंतर पिनलॉक आहे थर्टी पर्सेंट, जे इथे दिसते येल्लो कलर, हा जो येल्लो कलर दिसतोय हा पिनलॉकचा आहे. त्याच्यानंतर ए बी एस मटेरियल आहे, अँटी स्क्रॅच आहे वायझर आणि स्पॉयलर आहे पाठीमागे.
तो त्याच्यानंतर आपण इकडे जर आलो तर पॅडिंगवरती जर आलो तर पॅडिंग तुम्ही बघा किती मस्त पॅडिंग आहे. कुशन खूप सॉफ्ट आहे आणि भरगच्च अशी पॅडिंग आहे, एकदम जाड अशी. आणि इथे हा जो पोर्शन आहे हा जर तुम्ही बघितला, हे चिन कर्टन, याचा उपयोग मोटो ब्लॉगिंगमध्ये खूप होतो, फार प्रमाणात होतो आणि परफेक्ट आहे मोटो ब्लॉगिंगसाठी, कारण की एअर इनटेक होते ती याच्यातून होत नाही आणि मे बी फिफ्टी पर्सेंट का होईना पण तुमचा जो व्हॉईस आहे तो क्लिअर येतो आणि नॉईस रिडक्शन कमी होतं. सो अशा प्रकारे ही पॅडिंग आहे. आणि आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर आतमध्ये पण बघा, इथे आतमध्ये तुम्हाला दिसतंय का की रेड कलरचा आतमध्ये नेट आहे, आतमध्ये पॅडिंग आहे ब्लॅक कलरची, त्याच्या आतमध्ये नेट रेड कलरचा नेट आहे. हे बघा. आणि जर आपण जर हे स्ट्रॅप बघितलंय तर इथे आपल्याला डबल डी रिंग भेटते ही अशी, हे बघा. आणि डबल डी रिंग इथे हे जे मटेरियल आहे हे खूप छान आहे, स्ट्रॅप खूप मस्त आहे. पण हा जो कनेक्टिंग आहे जो आपण इथे फिक्स करणार आहोत तो प्लास्टिकचा आहे, ना की मेटलचा. पण जे हे जे रिंग दिले दोन axor हेल्मेट्सचे, हे हे जे रिंग आहेत हे मेटलचे आहेत. हे बघा, हा आवाज येतोय, ते मेटलचे आहेत हेल्मेट्सचा. आणि हा असा फिक्स होतो. हे बघा, हे एकदा फिक्स केलं की फिक्स झालं, खेचलं की तुम्ही फिक्स होऊन जाईल. तर पुन्हा ओपन करायचं असेल तर असा ओपन करायचं. तर हे आहे आपलं एक्झॉरचं हेल्मेट. तर वायझर आपण ओपन करू शकतो इथून. इथे वायझर ओपन करण्यासाठी हे बघा, पटकन वायझर आपला ओपन होतो, पण वायझर थोडा हार्ड आहे, एकदम इझी नाही आहे, एका हाताने होणार नाही, कारण ॲडजस्टमेंट एका साईडला दिल्यामुळे पटकन ओपन होत नाही, तर दुसरा हात लावावा लागतो आपल्याला. अशा प्रकारे ओपन होतो. त्याच्यानंतर इथे साईडला सनग्लास आहेत हेल्मेटला, तर त्याची हे बघा लिव्हर आहे तो इथे दिलेला आहे सनग्लासचा, सनवायझरचा. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे सनवायझर आहे, सनशील्ड आहे आणि याचं पण मेकॅनिझम खूप फास्ट आहे, ना की एकदम स्लो आहे, मस्त ऑपरेट होत आहे.
ह्याची पॅडिंग तर खरंच खूप मस्त आहे. बघा पॅडिंग बघा तुम्ही, आतून किती फोम आहे जास्त, त्यामुळं मस्त एकदम फिटिंगसाठी परफेक्ट आहे. आणि याचा एरोडायनामिक शेप तर फारच छान आहे. बघा अपेक्सचे जे मॉडेल आहेत ते पूर्ण एरोडायनामिक शेपमध्ये आहेत. तर याच्यामध्ये बऱ्याच साईज येतात. हे बघा, इथे दिलेलं आहे size X S, extra small, small, medium, large, extra large आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा लार्ज. तर मित्रांनो आता आपण हा जो वरचा कोटिंग आहे वायझरच्या वरती दिलं आहे तो आपण काढणार आहोत. तर चला वेळ न घालवता पटकन काढूया आणि हेल्मेट कसं दिसतंय बघू हे काढल्यानंतर. तर इथून काढायचं आहे. हा हे बघा, हे मी फेकत नाही आहे कारण वॉरंटी आपल्याला अपडेट करायची आहे. आणि ह्याच्या आतमध्ये जे दिसते हे पिन लॉक आहे. ती जी फिल्मिंग होती ती आपण काढले. आता आतमध्ये जो पिन लॉक आहे, जो येलो पोर्शन दिसतोय तो आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला वायझर ओपन करावा लागेल. आणि इथे तुम्ही बघितलं तर थोडंसं तो उचललेला आहे आतून, तर तिथूनच आपण तो काढू. यस, तर हे बघा इथे थोडंसं उचललेलं दिसतंय, इथूनच आपण काढू त्याला. यस, हे बघा, वा, आणि हा पिन लॉकचा आपण काढलेला आहे. ॲक्च्युली याचा यूज अँटी फॉगसाठी होतो. जेव्हा आपण पावसामध्ये राईड करतो तेव्हा याच्यामध्ये फॉग साचत नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या हेल्मेटची अनबॉक्सिंग केलेली आहे. तुम्हाला पूर्ण डिटेल या संदर्भात दिलेला आहे. I hope so की मी पूर्ण डिटेल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे हेल्मेट तुम्हाला कसं वाटतंय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बरेच लोक यूज पण करत असतील तर त्यांनी पण आपला एक्सपिरियन्स जो आहे या हेल्मेटचा किंवा axor संदर्भातला, axor हेल्मेटचा कुठलाही असेल तर तो नक्की कमेंटमध्ये मला सांगा. ओके, तर याच्यामध्ये काय आहे, तर हेल्मेट तोपर्यंत आपण ठेवू इकडे. याच्यात काय आहे बघू. तर याच्यामध्ये आहे स्टिकर, हा आहे एक्झॉरचा स्टिकर. त्यानंतर हा आहे स्पॉयलर, छोटा स्पॉयलर आहे जो की इकडे लागेल. जर तुम्हाला मोठा नको असेल तर तुम्ही छोटा स्पॉयलर यूज करू शकता. त्याच्यानंतर हे छोटे स्टिकर आहेत ब्लड ग्रुपचे. तुमचा कोणताही ब्लड ग्रुप असेल, जो कोणता असेल त्या ब्लड ग्रुपचा स्टिकर तुम्ही हेल्मेटला लावा आणि खाली एक माहिती दिलेली आहे की तुम्ही जेव्हा ॲक्सिडेंट होईल तेव्हा काय करायचं. आणि हे आहेत रेडियम आहेत, बेसिकली रिफ्लेक्टर आहे रेडियम, जे तुम्ही हेल्मेटला पण लावू शकता किंवा बाईकला पण लावू शकता रिफ्लेक्ट होण्यासाठी, जे की मागे लावू शकता तुम्ही. तर असे स्टिकर आपल्याला हेल्मेटमध्ये भेटलेले आहेत. तर असं होतं आपलं अनबॉक्सिंग आणि हेल्मेटचा ज्या काही आपल्याला हेल्मेटमध्ये मिळतं, ज्या काही गोष्टी आपल्याला हेल्मेटमध्ये मिळतात, तर अशा काही गोष्टी होत्या. सो आता मोटो ब्लॉगिंग करणार म्हणजे ऑब्वियसली आपल्याला हेल्मेट माउंट लागेल. तर येस, तो पण हेल्मेट माउंट मी म्हणजे मार्केटमधूनच घेतला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो, एकच मिनिट. येस, तर हा आहे टू यूचा हेल्मेट स्ट्रॅप माउंट. तर हा मला मार्केटमध्ये चांगल्या प्राईसमध्ये भेटला. सो ह्याची ऑनलाईन प्राईस बघितली तर मी आठशे नऊशे रुपये प्राईस आहे, तर मला हा अराउंड साडेपाचशेच्या आसपास मिळालेला आहे. तर हा देखील खूप छान आहे. तर याची मी छोटीशी अनबॉक्सिंग करून दाखवतो. तर याचं वेट बघायला गेलं तर मित्रांनो फिफ्टी ग्रॅम आहे फक्त, त्यामुळे खूप वेटलेस आहे. आणि हे बघा, हा असा हा टोयोचा माउंट आहे. तर तुम्हाला वेगळं सेपरेट याला जे माउंट लावायची गरज नाही आहे, ऑलरेडी जे माउंट सकट येतो हा. आणि इथे तुम्ही तुमचा कॅमेरा लावू शकता, जो की गो गोप्रो असेल किंवा ॲक्शन फाय असेल तर तुम्ही इथे अटॅच करू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये थ्री एमच्या अशा दोन टेप येतात, त्या इथे लावायच्या असतात थ्री एमच्या टेप, आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या हेल्मेटला चिटकवायचे असतात. सो अशा प्रकारे हे एवढं इझी आहे, याच्यामध्ये काही एवढं डिफिकल्ट असं काही नाही, तेवढंही करू शकतात. तर ओके, तर ह्या दोन गोष्टी मी मार्केटमधून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो एवढं सगळं बघितल्यानंतर आता राहतंय काय वजन. तर ह्या हेल्मेटचं जे वजन आहे ते इथे त्यांनी मेन्शन केले सोळाशे ग्रॅम प्लस मायनस पन्नास ग्रॅम, म्हणजे अराउंड पंधराशे पंधराशे पन्नास किंवा सोळाशे पन्नासच्या मध्ये आहे. तर जशी साईज चेंज होईल तसं थोडंफार वजन इकडे तिकडे होईल. जसं की त्यांनी एक सोळाशे ग्रॅम हे वजन दिलेलं आहे, पण पन्नास ग्रॅम पुढे किंवा पन्नास ग्रॅम मागे होऊ शकतं. थोडंसं वजन असं वाटत नाही की अनस्टेबल आहे, स्टेबल आहे वजन, दोन्ही साईडला सेम वजन आहे. सो तुम्हाला बाईक चालवताना काही प्रॉब्लेम नाही येणार.
वजन तर सेमच दिसतंय दोन्ही साईडला. हे बघा, एका साईडला जास्त किंवा एका साईडला कमी असं काही नाही आहे. तर वजन बरोबर आहे, परफेक्ट आहे. मागून पण तसंच आहे आणि समोरून पण तेवढंच आहे. हो, वजनामध्ये काही डिफरन्स नाही आहे, स्टेबल वजन आहे. तर अशी होती आपल्या हेल्मेटची अनबॉक्सिंगची व्हिडिओ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा आणि असंच तुमचं भरभरून प्रेम असू द्या आणि चॅनलला सपोर्ट करा. माझे मागचे ब्लॉग्स तुम्ही बघताय, त्याच्यावर चांगलं प्रेम देताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन उमेदीमध्ये, एका नवीन जोशामध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी उमेश कदम तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.